जुन्नर मतदारसंघामध्ये प्रचाराच्या फरी जोरात सुरू आहेत. प्रत्येक उमेदवार आम्हीच विजय होणार अशा प्रकारचे दावे केले जातात. जुन्नर तालुक्यामध्ये महाविकास आघाडीला शिवसेनेची साथ मिळाल्यामुळे सत्यशील शेरकर यांची ताकद वाढलेली आहे. काय तुम्ही सांगाल, तर शिवसेना शेरकरांच्या सोबत आहे, विजयाची गणितं कसं मांडणार?
शंभर टक्के शिवसेना चार तारखेनंतर पाच तारखेपासून शंभर टक्के आघाडीचा धर्म पाळणार आहे. सत्यशीलदादा शेरकर यांच्याबरोबरीनं आत्तापर्यंत तुम्ही पाहताय स त्यांच्याबरोबरीनं चांगल्या पद्धतीचं काम करीत आहे आणि विजयाचं गणित तर तुम्हाला माझ्यापेक्षा चांगलं माहीत आहे, त्याच्यामुळं वेगळं सांगायची गरज नाही. शिवसेनेची ताकद ही चाळीस पंचेचाळीस पन्नास मताची हजाराच्या मताची आहे, ती संपूर्णपणे ताकद आमच्या आघाडीच्या उमेदवाराच्या पाठीमागं आहे. त्याच्यामुळं आता या वेगळा ज्योतिषी सांगायची किंवा भविष्यकार इथं त्याच्याकडून वधून घ्यायची काही गरज नाही. शंभर टक्के उद्याच्या तेवीस तारखेला गुलाल हा आमचाच राहणार, त्याच्यात कुठलीही शंका राहिलेली नाही.
महाविकास आघाडीचा आमदार जुन्नर तालुक्याचा होणार, महाविकास आघाडीचा गुलाल उधळणार, परंतु शिवसेनेचा आमदार नसणार, याचं काही दुःख?
हे बघा, शेवटी थोडंफार दुःख असतंच, परंतु कुटुंब प्रमुखाचं आपण सगळेजण कुटुंब प्रमुखाचा मान ठेवतो, मर्यादा ठेवतो, त्यांचं म्हणणे जे आहे ते आपण शिरसावंद मानतो.
धर्म पाळायला लागतो.
ज्या टायमाला कुटुंब प्रमुखांनी म्हणजे पक्षप्रमुखांनी माऊली शेठला आदेश दिला का आपल्याला आघाडी धर्म पाळायचा आहे, तुमचा भरलेला अर्ज मागं घ्या, याचा अर्थ त्याच्या पाठीमागं खूप काही दडलेलं आहे. आमचा जो नेता आहे त्यांनी स्पष्टपणे संकेत दिले का आपल्याला सर्वांना आघाडीबरोबर सामील राहायचे. त्याच्यामुळं आम्ही संपूर्ण जुन्नर तालुक्यातील शिवसेना पदाधिकारी हे संपूर्णपणे आघाडीबरोबर आहे. दुःख काय मानायची गरज नाही. आज जर आम्ही या ठिकाणी त्यांना साथ देत असो तर इतर ठिकाणी सुद्धा त्यांची आम्हाला साथ आहे, त्याच्यामुळं वेगळं काही नाही आहे.
अपक्ष उमेदवार शरद सोनवणे असं म्हणतायत की मला शिवसैनिकांचा पाठिंबा मिळतोय, मला सुद्धा शिवसेना वाचवायची आहे.
आता याच्या पाठीमागं लय लॉजिक वेगळे वेगळे, शिवसेना वाचवायची हे त्यांनी बोलणं जरा मला वाटतं संयुक्तिक ठरणार नाही. कारण ज्या टायमाला मातोश्रीला तुम्ही बाजूला ठेवून गद्दारांबरोबर गेलात त्याच वेळेला हा विचार करायला पाहिजे नव्हता शिवसेना कोणती वाचवायची काय करायची. तुम्ही जर त्या टायमाला गेले नसतात तर तुम्ही आज आमचे किंग असता, वेगळं सांगायची गरज नाही. तुम्ही त्या टायमाला पळ काढला, गद्दारांबरोबर गेले, त्याच दिवशी ठरलं का शरददादा हे बाजूला पडलेले आहे. त्याच्यामुळे शिवसेना वाचवायची नेमकी कोणाची हा तुमच्या पुढे बी मोठा प्रश्न आहे, जनतेपुढे प्रश्न आहे. शिवसेना ही शिंद्यांची वाचवायची का माननीय ठाकरे साहेबांची, उद्धव साहेबांची वाचवायची हा प्रश्न आहे. उद्धव साहेबांच्या शिवसेनेमध्ये आम्ही आहेत, ते शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये आहेत, त्याच्यामुळे नेमकी कोणती शिवसेना वाचवायची हे तुमच्या लक्षात यायला फारसं अवघड नाही.
माऊली खंडागळे एक माइंड मास्टर आहे, प्रत्येक वेळेला ते मॅनेज असतात, स्वतःचा माइंड वापरतात, नंतर मॅनेज होतात, अशी पण टीका होते.
मॅनेज हा शब्द इथं वापरता येणार नाही. त्यांचा माइंड आहे हे संपूर्ण तालुका नव्हे तर तालुक्याच्या बाहेरचे सुद्धा जनता ओळखून आहे.
पण हा माइंड मॅनेजसाठी वापरला जातो.
मॅनेजसाठी अजिबात वापरला जात नाही, तर हा फक्त माइंड आहे त्यांचा, पक्ष वाढीसाठी वापरला जातो हे सर्वांच्या लक्षात आलेले आहे. त्याच्यामुळे लोकांना काय बोलायचं ते बोलू द्या. माऊली शेठ आता इथून पाठीमागे आम्हाला कोणतरी म्हटलं तुम्ही माऊली शेठच्या लय प्रेमात पडलात, आम्ही आठ दहा कार्यकर्ते जे वरच्या लेवलचे आहेत, तालु तालुका उप तालुका प्रमुख किंवा वरच्या नेत्याचे, आम्हाला प्रश्न विचारला गेला तुम्ही माऊली शेठच्या लय प्रेमात पडले, अजिबात नाही. माऊली शेठच्या प्रेमात नाही, आम्ही शिवसेनेच्या प्रेमात आहेत. आणि इथून पाठीमागे जे आमच्या शिवसेनेचे नेते होते त्यांच्या प्रेमात होतो, ते बाजूला गेल्यानंतर त्यांच्यापासून आम्ही अलिप्त झालो. आम्ही फक्त पक्षाप्रमा पक्षाबरोबर आहोत. आजही उद्याच्या काळामध्ये जर यदा कदाचित माऊली शेठला वेगळा विचार करायचा असेल तर आम्ही माऊली शेठ बरोबर नसणार, आम्ही फक्त पक्षाबरोबर असणार. त्याच्यामुळं वेगळं असं सांगायची गरज नाही.
आता जुन्नर तालुक्यामध्ये पंचरंगी लढत होते, म्हणजे विद्यमान आमदार अतुल बेनके, सत्यशीलदादा शेरकर, शरददादा, आशाताई बुचके, देवराम लांडे.
लढत आहे.
तुमची लढाई कोणासोबत?
आता आमची लढाई दोन नंबर सोबत आहे.
दोन नंबर कोण?
दोन नंबर याच्यापैकी चार पैकी दोन नंबरला कोणतरी असणार आहे, ते तुम्हाला पण माहिती आहे. जास्त स्पर्धा आमची आमच्या विरोधकाशी
स्पर्धा कोणाशी? विरोधक आता तुमच्या समोर चार आहेत.
चार आहे, मग चारींबरोबरच स्पर्धा आहे आमची. त्याच्यामुळे आम्ही एक नंबरला आहोत. फक्त आम्हाला आता मतिदा मताधिक्य जास्तीचं काढायचं आहे, त्याच्यामुळे यांच्याबरोबर स्पर्धा करून ज्या सत्य परिस्थिती आहे, आपण कशा करता लढतोय, तालुक्याच्या विकासासाठी लढतोय, हे सगळं जनतेला पटवून द्यायचंय आणि एक नंबरची मतं आपल्याला घ्यायची
सत्यशील शेरकर यांना आमदार कशासाठी करायचे आहे?
तालुक्याच्या विकासासाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी.
आता कसं आहे, विकासासाठी हे अपक्ष उमेदवार सुद्धा सांगतो की बाबा आम्हाला तालुक्याचा विकास करायचा आहे. काय व्हिजन, काय प्लॅन काय?
हे बघा, आता प्रत्येकजण ज्याची त्याची बाजू मांडणार आहेत. शरददादा त्यांच्या पद्धतीने मांडतात, आशाताई त्यांच्या पद्धतीने मांडतात, हे मोठे मंडळी आहेत. तुम्हाला अतुलदादा सुद्धा त्यांच्या पद्धतीने मांडतात. आता प्रत्येकाचं विजन वेगळं असतं. या ठिकाणी माऊली शेठचं जे विजन आहे ते इतर कोणाही उमेदवाराकडे नाही. आम्ही सत्यशील दादांबरोबर आहे. सत्यशील दादांना आमचं विजन पटलेलं आहे. त्याच्यामुळं उद्याच्या काळामध्ये तालुक्याचा विचार विकास हा माऊली शेठ दादांच्या विजनप्रमाणेच होणार, त्यात कुठलाही फरक फरक पडणार नाही.
लोकसभा, विधानसभा किंवा प्रत्येक निवडणुकीला शिवसेनेशिवाय विजय मिळत नाही. कुठेतरी शिवसेनेची फरफट होते असं वाटतं का?
हे सर्व श्रुत आहे. शिवसेना ज्या बाजूला जाईल त्या बाजूला विजय होतो हे लोकसभेला तुम्ही पाहिलेलं आहे आणि विधानसभेला सुद्धा तेच चित्र स्पष्ट होणार आहे, त्याच्यात वेगळं सांगायची गरज नाही. परंतु तुम्ही जे म्हणले फरफट, अजिबात नाही. तुम्हाला मगाच्याच एका उत्तरामध्ये मी सांगितलं, पक्षप्रमुखांनी जो आदेश दिलेला आहे त्याच्या पाठीमागं खूप काही दडलेलं असतं, त्याच्यामुळं असं फरफट वगैरे काही मानायची नाही. आमचा खालचा शिवसैनिक सुद्धा ह्या आदेशाचा बांधील आहे आणि त्यांनी ते मानलेलं आहे. पक्षप्रमुखांनी जो आदेश दिलाय त्या पद्धतीनं काम होणार.
आदिवासी मतदार पवार साहेबांच्या बाजूने मोठ्या प्रमाणात आहे, त्यांना भाजपचं नेतृत्व मान्य नाही, परंतु मावळामध्ये देवराम लांडे उमेदवार आहेत, त्याचा फटका काही तुम्हाला बसेल का?
नाही, हा फटका कोणाला बसणार आहे त्यांचा त्यांनी विचार केलेला आहे, त्याच्यामुळं आम्ही त्याची चिंता करत नाही. आदिवासी पट्ट्यामध्ये आम्हाला जी मतं मिळालेली आहेत ती शाबीत जाग्यावरती आहे, ती सुज्ञ मतदार आहे, तो नेहमी आमच्याबरोबर राहिलेला आहे. आता देवराम शेठचा वलय आहे खूप मोठा आहे, देवराम शेठची मतं किंवा त्यांनी ज्यांच्याबरोबर काम केले त्यांची मतं त्यांच्याबरोबर जाणार आहेत, त्याच्यामुळं त्याचा फटका आम्हाला बन बसणार नाही.
माऊली खंडागळे यांना उमेदवारी मिळणारच, ते आमदार होणारच अशा तुम्ही आना भाका घेत होते, चित्र वेगळंच पाहायला मिळालं.
इथं महाविकास आघाडी साहेब, महाविकास आघाडीत तीन घटक पक्ष आहे, शिवसेना आहे, राष्ट्रवादी आणि काँग्रेस शरद पवार गट. तर वरून जे पॉलिसी मॅटर ठरला त्याप्रमाणे माऊलींना वरून मातोश्रीवरनं प्रेशर आला, बोललं बोललं गेलं, विनंत्या केल्या, माऊलींनी एक पक्षनिष्ठा दाखवून स्वतःचा फॉर्म विड्रॉ केला. परंतु माऊली भविष्याच्या काळातला हा आमदार ठरणार म्हणजे ठरणार वाणी साहेब.
विधान परिषद का दोन हजार एकोणतीस
दोन हजार एकोणतीस विधान परिषदेचा काय मॅटर विषयच नाही.
एकोणतीस पर्यंत महाविकास आघाडी राहील,
राहू नाही राहू, आम्ही एकनिष्ठ शिवसैनिक माऊलींना आमदार करणार म्हणजे करणार.
त्यावेळेला शेरकरांच्या विरोधात भूमिका घ्यायची पाळी आली तरी
त्यावेळेच्या परिस्थितीनुसार निर्णय घेऊ ना साहेब आम्ही.
पण आमदार माऊली खंडागळे
शंभर टक्के करणार माऊलींना, शंभर टक्के.
आपण पाहतोय जुन्नर तालुक्यामध्ये महाविकास आघाडीचा मुख्य घटक म्हणजे तो शिवसेना राहिलेला आहे आणि शिवसेनेच्या मदतीमुळे सत्यशील शेरकर यांचे पारडे जड झालेले आहे. सत्यशील शेरकर यांना एक चांगली ताकद मिळालेली आहे. कार्यकर्ते म्हणतायत जुन्नरचा आमदार सत्यशील शेरकर होणार आणि जुन्नरमध्ये तुतारी निश्चित वाजणारच. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.